सर्वांना होळीच्या धुलिवंदनच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आधी सबस्क्राईब करायला विसरू नये. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला माहिती आहे मी मम्मीच्या इकडं आले आरामाला, त्याच्यामुळे यंदा होळी नाही काय नाही. हे बघा एवढा कलर लावला, फोटो काढले, व्हिडिओ काढले, तसाच आपण व्हिडिओ काढते. मानून घ्या आपली होळी अशीच यंदा, पुढच्या वर्षी एक नंबर होईल, त्याचे काय हे नाही. पुढच्या वर्षी कुठं जायचं यायचं नाही, पुढच्या वर्षी तुमच्या दाजींसोबत होईल होळी. आता यंदा दाजी नाही तिकडं, दाजी तिकडं, मी इकडं, त्याच्यामुळं होळीचं झालंय जरा हा अवघड. त्याच्यामुळं इकडं मम्माचं चाललंय आमच्या हरभरा भरायचं, भिजवून वाळाय घालवून डाळ करायला. हे बघा हरभरे यंदाचे नाही बरं का, गेल्या वर्षीचे असतील, यंदाचे अजून रानातच आहेत हरभरे.
मी त्याच्यात पोळी.
हो हो त्याची पोळी खाणार आहे लगेच, तुला त्याची पोळी आहे. आता रात्रीच पोळी खाल्ली दादा तू. इकडं आमचा मम्मीच्यातला गहू पण आलाय काढायला. आता आमचा काढला असेल का काय माहिती, काढला का नाही. हे बघा इकडं मम्मीचा गहू आहे, हा काढायला आलाय. आता मशीन मध्ये मस्त मी अमृतपुरी मामाला सांगितलं होतं. अमृतपुरी मामाला मशीन बघायला सांगितली होती, पण काय माहिती अमृतपुरी मामाने मशीन बघितली का नाही. मी त्यांना सांगितलं होतं गावात पण कोण नाही, कुठंच कोण नाही, मग काय माहिती बघितली का नाही. त्यांनी नसली बघितली तर तुम्ही बघा बरं का. नाही हो, यायची मशीन शनिवारी. गहूचा मम्मीचा जरा वालासर आहे, वलसर आहे, त्याच्यामुळं ठेवला आहे आणि काढायचा राहिला आहे त्याच्यामुळं. नाहीतर मग आलाय इकडं जरा थोडासा ह्या साईडला जरा वालासर आहे, त्याच्यामुळं राहिला आहे काढायचा, नाहीतर काढायचाच आहे. आणि इकडं आपली रोजचीच कामं काय चालूच असते, सारखे धुणं भांडी पोरांचं हे ते. थोडंसं म्हटलं आरामाला यावं इकडं, पण काय आराम भेटतोय का. पोरं तुम्हाला तर माहिती आहे कसली आहे ती आपली, एक नंबर. हो का इकडं बघा कसं काय चाललंय, एक नंबर चाललंय त्याचं काम. ए इकडं नाही लावायचं, लय मारेल मी. खडं येते त्या हरभऱ्यात मा आजीच्या आपल्या. ये की इकडं, तिकडं काय तुला दाखवू. चाललंय आमचं आवरायचं. संध्याकाळी जरा म्हणलं उतापा सांबार वगैरे करावं. इकडं म्हणली लाडू मला दाखव, म्हणून तिला दाखवली जरा. संध्याकाळी म्हणलं जरा उतापा सांबार करायचे. ते डाळ तांदूळ भिजवलं होतं मम्मीने, मग बारीक करून ठेवलं, संध्याकाळी करायची. आता इकडं धुलिवंदन कसे माहिती आहे का, आम्हाला नाही झालं तर नॉनव्हेज, त्याच्यामुळं मग मम्मीच्यात पण नाही, मग त्याच्यामुळं आम्ही दुसरा बेत केलेला आहे व्हेज. म्हटलं उतापा सांबार बनवावं जरा. आणि कसं आहे आव हो पुरगी कसं अवघड आहे बघितलं का. आणि पप्पांना पण आणि मम्मीला पण खूप दिवस झाला खायला खायला खायची इच्छा झाली होती आणि मग खूप दिवस झालं बनवलंच नाही. मग म्हणले आहे तू तर मग करते मी सगळं, फक्त कसं कसं करायचं सांग म्हणून म्हणलं मग कर. मग ते डाळ तांदूळ बारीक करून ठेवलाय. संध्याकाळी म्हटलं पोरांना पण जरा वेगळं चारलं का नाही मग खातात, अशी खात नाहीत पटपट. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी, म्हणून मग डाळ तांदूळ थोडंसं भिजायला घातलं आणि ते बारीक करून ठेवले. संध्याकाळी ते पण खातील पोट भरून. आणि हे पण माझा दादा पण खाईल. काय मातीने तोंड भरवले दादा तो, एवढी माती खेळतात का कोणी? तुमचा होळी शिमगा परत आजची धुल धुलीवंदन कसा साजरा झाला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का.
मम्मा, मम्मा, मला पोळी खायची.
आजच्या धुलवड कशी चालली नक्की सांगा. लय लय म्हणजे लय तमाशा चालला असेल आज धुलवडचा तुमच्या इकडं बरं का. कसं आहे ते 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 सगळंच असते, थंडाई बिंडाई पिली असेल अजून काय बाई. हे धुलीवंदन लय बेकार येतं बरं का कधी कधी कोणाकोणाच्या घरी, कधी कधी चांगले असते बरं का. पण असू द्या, चांगलं वागा, चांगलं राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रिंक नका करू आजच्या दिवशी, खूप करतात खूप, त्याच्यामुळं थोडंसं कमी असू द्या. एक ताई सांगते ऐका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना परत एकदा होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया बरं का उद्या. नक्की आपल्या चॅनलवरती अपडेट राहत जावा. शॉर्ट व्हिडिओ पण एक काढलेला आहे असा कलरचा हे करून गाणं लावून, तर ते पण टाकते आहे. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं. तर चला बाय बाय.
काढलेला.